सर्व घड्याळ बंद पडली तर निबंध लेखन. सकाळी उठल्यापासून इतक्या वाजता हे करा, तितक्या वाजता ते करा, अमुक वाजता शाळेत जा, तमुक वाजता अभ्यास करा, इतक्या वाजताची गाडी, तितक्या वाजताची बस असे उद्गार ऐकून ऐकून घड्याळाचा वैताग आला. सगळी घड्याळं बंद पडली असती तर खूप बरं झालं असतं असा विचार मनात आला आणि काय काय घडेल याचे चित्र डोळ्यासमोरून सरकू लागली. घराघरात गोंधळाचं वातावरण दिसू लागले. घड्याळांचा गजर नसेल, उठायला उशीर होईल, दिवसाची सुरुवातच गोंधळाची होईल, कोणतंही काम वेळेत करणं अशक्य होईल, कोणालाही वेळेचा अंदाज येणार नाही. चुलीवर ठेवलेले अन्न केव्हा शिजेल, त्यात कोणकोणत्या वस्तू कितीतरी मिनिटांनी घालायच्या हे लक्षातच येणार नाही. अशा प्रकारे घरातील प्रत्येक कामाच्या बाबतीत गोंधळ उडेल. आपल्याला कामासाठी घरातून केव्हा बाहेर पडायचे हे कोणालाही ठरवता येणार नाही. सगळ्यांचीच धांदल उडेल. ऑफिस, कारखाने, शाळा, कॉलेज या ठिकाणी जाणारे कोणतेही वेळेवर पोहोचू शकणार नाही. कोणीही केव्हाही हजर होईल. मग मराठीच्या तासाला इंग्रजीचा तास चालू असेल, गणिताच्या पेपराच्या दिवशी विज्ञानाचा पेपर दिला जाईल. आपली कामे वेळेवर होणार नाहीत. कारखान्यांमध्ये वस्तू वेळेवर निर्माण होणार नाहीत आणि वेळेवर बाजारात पाठवलाच जाणार नाही. कोणत्याही कामाचे वेळापत्रकच करता येणार नाही. घड्याळ नसल्यामुळे गाड्या, बसगाड्या, रेल्वे, विमान वेळेवर धावणार नाहीत. टाइमटेबल कोलमडेल. विमानांचं उड्डाण करणं आणि त्यांना विमानतळावर उतरवणं खूपच जिकरीचं होऊन बसेल. माणसं आपापल्या ठिकाणी वेळेवर जाणार नाहीत. तसेच कोणत्याही वस्तू बाजारात वेळेवर जाणार नाहीत. लोकांना काहीही वेळेवर मिळणार नाही. त्यामुळे कोणाचीही कोणतीही कामं वेळेवर होणार नाहीत. एवढाच विचार केला तरी माझे डोके गरगरू लागले. आणखीन काय काय होऊ शकेल याचा विचार करायचाच मी सोडून दिलं. दिसायला अगदी छोटंसं असलेलं घड्याळ किती महत्त्व हे माझ्या त्या क्षणीच लक्षात आलं. मी मनात म्हटलं, घड्याळ बंद पडण्याची कल्पनासुद्धा नको. अशा छान व्हिडिओसाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.